कदम बिग टीवी मराठी वरती आपल्या स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी अध्यक्ष महोदय हजारो शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जिवाळ्याच्या विषयावर निवृत्ती वेतन या विषयावर या ठिकाणी आपण सरकारने निर्णय घेतलाय शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू केली तसेच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या त्रेचा तेरा लाख पंच पंधरा पंचाळीस हजार यामध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी आठ लाख सत्तावीस हजार इतके आहेत त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्ती वेतन योजनेवर बावन्न हजार सहाशे ते डिटेलमध्ये पूर्ण एकोणनव्वद कोटी इतका खर्च करण्यात आला त्याबरोबर राष्ट्रीय निवृत्ती वेतन अंतर्गत शासनाचा हिस्सा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे याशिवाय एकूण वेतनावरील खर्च एक लाख सत्तावीस हजार पाचशे चौवेचाळीस कोटी इतका आहे आणि वयोमानानुसार निवृत्ती स्वीकारवी स्वीकारावी लागते त्यामुळे निवृत्ती वेतन हाच अनेकांसाठी जगण्याचा आधार ठरतो म्हणूनच सुरुवातीपासूनच आम्ही या विषयावर सरकार पूर्णपणे संवेदनशील होतं आणि म्हणून आजही आम्ही संवेदनशील आहोत शब्द दिला तो शब्द आम्ही पाळतो असा इतिहास आपल्या सरकारचा आहे निवृत्तीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सुरक्षित व सन्मानपूर्वक आयुष्य जगता यावं हे आम्ही त्या बैठकीमध्ये तत्व मान्य केलं होतं आणि या विषयावर आम्ही राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या विविध संघटनांशी वारंवार संवाद संपर्क ठेवला बैठका झाल्या त्याच्यावर त्या त्या ते वेळेस त्यांना वेळ दिला बैठकामधून सकारात्मक चर्चाही झाली या विषयावर तेरा मार्च दोन हजार तेवीसला बैठक होती यावेळी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आणि विधानभवनातच बैठक घेण्यात आली त्यावेळी उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन वित्तमंत्री तुम्ही होते ना देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि दोन्ही सदनातील विरोधी पक्षनेते होते त्यांच्यासह अखिल भारतीय राज्य सहकारी महासंघाचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघ शिक्षक भरती जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ जिल्हा परिषद युनियन विद्यापीठ शिक्षक कर्मचारी संघटना माध्यमिक विद्यालय शिक्षक कर्मचारी संघटना जुनी पेन्शन संघटना महाविद्यालयीन प्राध्यापक संघटना प्राथमिक शिक्षक संघटना यांचे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते या बैठकीच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली व जुनी निवृत्ती वेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास समिती स्थापन केली अध्यक्ष महोदय एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या रह कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही सीमा समिती तयार केली या समितीमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेतील सेव सेवानिवृत्त अधिकारी सुबोध कुमार के पी बक्षी सुधीर कुमार श्रीवास्तव तसेच लेखा व कोशागरी विभागाचे संचालक यांचा समावेश होता या समितीने कालबद्ध रीतीने काम केलं या समितीने चांगलं काम केलं या समितीने अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्याने अभ्यास केला आणि अहवाल सादर केला या अहवालानंतर कर्मचारी आणि अधिकारी संघटनांशी चर्चा सुरू होती या चर्चांमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा पवार यांनी अत्यंत सकारात्मक सूचना केल्या दरम्यान मध्यंतरी केंद्राप्रमाणेच राज्यातील ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या निवृत्तीवेतनधारकांना देखील वाढीव निवृत्तीवेतन देण्यात यावी अशी मागणी पुढं आली त्यावर मंत्रिमंडळात ठोस निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे दोन हजार पाचमध्ये भरतीची जाहिरात निघाली पण भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्यांचा मुद्दा चर्चेत होता या मुद्द्यावर देखील आपण अशा लोकांना हो जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यास सकारात्मक निर्णय घेतला याचाही फायदा सव्वीस हजाराहून अधिक कर्मचारी अधिकाऱ्यांना होणार आहे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतनाच्या या समितीच्या अहवालावर माझ्या अध्यक्षतेखाली अनेक बैठका झाल्या मंत्रिमंडळातील सहकारी आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांनी आणि तज्ज्ञांशी चर्चा झाली पेन्शनसाठी प्रयत्न करणाऱ्या जुनी पेन्शन संघटना अशा विविध संघटनांशी चर्चा झाली त्याचवेळी आपण त्याप्रमाणे आता या समितीच्या अहवालावर आम्ही सकारात्मक असा निर्णय घेऊन आलो आहोत अध्यक्ष महोदय शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर अपर मुख्य सचिव वित्त अपर व अपर मुख्य सचिव सेवा यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्व निश्चित केली आहेत त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवलेली आहे समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी म्हणजे समजा नुकसान झालं चढ उतार मार्केट लिंक असल्यामुळे ते नुकसान जे आहे जोखीम राज्य सरकारने स्वीकारावी हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल हा निर्णय आपण घेतलेला आहे आम्ही दिलेला शब्द होता तो शब्द आम्ही पाळलेला आहे कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनेने देखील सरकारवर विश्वास ठेवला आणि हे सर्व मान्य केलं आणि त्यावेळेस देखील जे काही आंदोलन होतं तेही स्थगित केलं आणि हे सगळं जे आहे त्या सर त्या कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांनी मान्य केलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे यासाठी त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीनेही हित हितकारक ठरेल असा मला विश्वास आहे आणि म्हणून या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि सर्व कर्मचारी संघटना अधिकारी संघटना यांना देखील शुभेच्छा देतो धन्यवाद